आपण पाहत आहात D S M news, जनतेचा आवाज, सत्याशी नातं जोडणारं आपल्या हक्काचं न्यूज चॅनल. नगरसेवक हा शब्द आपण वारंवार ऐकतो. प्रत्येक प्रभागात एक नगरसेवक असतो, जो नागरिकांच्या अडचणी सोडविण्यासाठी निवडला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का, एक नगरसेवक म्हणून त्याच्याकडे नेमकी किती ताकद असते, काय अधिकार असतात आणि तो खरंच किती बदल घडवू शकतो? आपण हेच आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नगरसेवक हा स्थानिक स्वराज्य संस्थेचा भाग असतो, म्हणजेच नगरपरिषद किंवा महानगरपालिकेचा एक निवडून आलेला सदस्य. त्याला आपल्या प्रभागातील विकासासाठी काही ठराविक अधिकार दिलेले असतात. पहिला आणि सर्वात मोठा अधिकार म्हणजे प्रस्ताव मांडण्याचा अधिकार. नगरसेवक आपल्या वार्डातील रस्ते, नाले, पाणीपुरवठा, कंपाऊंड वॉल, स्वच्छता किंवा शाळा अशा कामासाठी नगरपरिषद बैठकीत लेखी प्रस्ताव मांडू शकतो. दुसरा अधिकार विकास आणि निधी वापरण्याचा. प्रत्येक नगरसेवकाला आपल्या प्रभागासाठी ठराविक निधी मिळतो. त्या माध्यमातून तो सार्वजनिक कामे, दुरुस्त्या आणि आवश्यक सुविधा निर्माण करू शकतो. तिसरा अधिकार नागरिकांच्या समस्यांवर थेट प्रशासनाशी संवाद साधण्याचा. तो मुख्याधिकारी, अभियंता किंवा स्वच्छता विभागाशी थेट पत्रव्यवहार करू शकतो. त्यामुळे नागरिकांच्या अडचणी थेट चर्चेत आणता येतात. पण त्याचवेळी नगरसेवकाकडे सर्व सत्ता नसते. तो विकास कामे सुचवू शकतो, प्रस्ताव मांडू शकतो, पण अंतिम मंजुरी आणि अंमलबजावणी ही प्रशासनाच्या माध्यमातून होते. म्हणजेच नगरसेवक हा निर्णय घेणारा नसून निर्णय घडवून आणणारा असतो. खरा ताकदवान नगरसेवक तोच जो नागरिकांच्या प्रश्नावर सतत पाठपुरावा करतो, बैठकींना हजेरी लावतो आणि काम प्रत्यक्ष पूर्ण होईपर्यंत प्रयत्न सोडत नाही. म्हणूनच नागरिकांनीही हे समजून घेतलं पाहिजे की नगरसेवक हा तुमचा प्रतिनिधी आहे, तुमच्या आवाजाचा माध्यम आहे. त्याच्याकडे ताकद आहे लोकांच्या विश्वासाची. जर नागरिकांनी एकत्र येऊन मागणी केली आणि नगरसेवकाने प्रशासनावर दबाव आणला तर कोणतेही काम अशक्य नाही. लोकशाहीत सत्ता जनतेकडे असते, पण तिचं रूपांतर कृतीत नगरसेवकांसारख्या प्रतिनिधींमार्फत होतो.
ही होती विशेष माहिती D S M News कडून. मी आहे तुमचा प्रतिनिधी असलम शेख. स्थानिक प्रश्न, नागरिकांचा आवाज आणि विकासाच्या बातम्या फक्त D S M News. बघत रहा, ऐकत रहा, कारण आम्ही सांगतो तेच खरं. जनतेच्या मनातून जनतेसाठी. भेटूया पुढे अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.